जिथे रस्ता, पाणी आणि वीज यांसारख्या मूलभूत सुविधा सर्वसामान्यांसाठी आवश्यक आहेत, तिथे कर्जत तालुक्यातील दुर्गम भागातील स्थिती पाहता स्वातंत्र्याच्या 78व्या वर्षानंतरही देश अद्याप पारतंत्र्यात असल्याचं जाणवतं. इंग्रजांची जुलमी राजवट जणू आजही सरकार आणि प्रशासनाच्या माध्यमातून सुरूच आहे. विकासाच्या नावाखाली ढोल बडवणाऱ्या लोकप्रतिनिधींना कर्जत तालुक्यातील खडतर वास्तव लपवता येणार नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्घाटन केलेला रस्ता अद्याप पूर्ण झालेला नाही. परिणामी आदिवासी भागातील लोकांच्या नशिबी अजूनही झोळीचा प्रवास आहे. सरकारच्या बेफिकिरीमुळे अजून किती बळी जाणार हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय.
आज ह्या रोडची अवस्था अशी आहे. आज मधुगौरू पारधी नारायण, मधु पारधी नारायणचे वडील हे आजारी झाल्यामुळे आज डोळीचा आसरा घेऊन त्यांना खांद्यावरती घेऊन चाललेले आहेत. तर शासनाला एकच विनंती आहे.
ही घटना आहे कर्जत तालुक्यातील माथेरानच्या डोंगरकुशीत असलेल्या आसलवाडी गावची. सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी रात्रभर मुसळधार पाऊस कोसळत होता. याच दिवशी आसल ग्रामपंचायत हद्दीतील मधुगौरी पारधी या ज्येष्ठ नागरिकाची प्रकृती अचानक बिघडली. त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करणं आवश्यक होतं. मात्र मान्सूनच्या काळात गावाचा रस्ता पूर्णपणे बंद असल्यानं वाहनांची वर्दळ थांबलेली होती. शेवटी पर्याय म्हणून लाकडी काठीच्या आधारानं तयार केलेल्या झोळीत पारधी यांना बांधून पावसात भिजत अनवाणी पायपीट करत 4 किलोमीटरचा प्रवास पार केला. सकाळी 10 वाजता सुरू झालेला हा प्रवास रिक्षानं पुढे नेरळ येथील रुग्णालयात संपला. सुदैवानं पारधी यांचा जीव वाचला. मात्र त्यांना घरी नेता न आल्यानं नातेवाईकांकडे ठेवण्यात आलं. या गावात यापूर्वी एका महिलेला सर्पदंश झाल्यानंतरही रस्ता नसल्यानं वाहन मिळालं नाही. या महिलेला झोळीतून नेत असतानाच तिचे प्राण गेले. ही केवळ एक घटना नसून याआधी अनेक गर्भवती माता, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण यांचे अशाच प्रकारे हाल झालेत आणि होत आहेत. ही केवळ एक घटना नसून याआधी अनेक गर्भवती माता, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण यांचे अशाच प्रकारे हाल झालेत आणि होत आहेत. रस्ता तयार व्हावा म्हणून अनेक वर्षांपासून मागणे आणि आंदोलनं झाली. रस्ते अडवले गेले, मात्र केवळ आश्वासनं देत बोळवण करण्यात आली. राज्यमार्ग 76 माथेरान जुमापट्टी हा रस्ता आसलवाडी आणि 12 आदिवासी वाड्यांना जोडणारा असून त्याच्या उद्घाटनासाठी 14 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला होता.
तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑनलाईन पद्धतीनं त्याचं उद्घाटन केलं होतं. वर्क ऑर्डरही निघाली, परंतु 2 वर्षांनंतरही रस्ता अपूर्णच आहे. हा रस्ता कुठे अडला आहे, का अडला आहे, हे सरकारनं स्पष्ट करावं. अजूनही मधु पारधी यांच्यासारख्या अनेक ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना जिवंतपणी मृत्यूच्या छायेत जगावं लागतंय. कर्जत तालुक्यातील माथेरानच्या कुशीत असलेल्या या 12 वाड्यांपुरता प्रश्न मर्यादित नाही. अजूनही अनेक वाड्यांमध्ये रस्ता, पाणी आणि वीज पोहोचलेली नाही. हे भयाण वास्तव आता कोणताही लोकप्रतिनिधी किंवा प्रशासक झाकू शकत नाही. त्यामुळे विकासाचा ढोल बडवणाऱ्यांनी आता तरी मूलभूत सुविधांकडे लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना कराव्यात, हीच वेळेची गरज आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.